dosa तर तुम्ही खूप वेळा खाल्ला असाल, पण आज हा डोसा आपण थोडासा वेगळ्या पद्धतीने म्हणजे वेगळी रेसिपी करतोय. आज आपण मॅगीपासून डोसा आणि त्याच्यावरती टाकण्यासाठी चटणी करणार आहोत. अगदी कुरकुरीत आणि सहजासहजी होणारी maggi फ्लेवरमध्ये. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात आधी मी इथं कढई ठेवली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये दोन चमचे हरभरा डाळ, दोन चमचे फुटाणे किंवा काही ठिकाणी डाळे म्हटले जातात. दोन ते तीन मिनटं हे परतून घेऊया. कलर चेंज झालाय, तर आता हे प्लेटमध्ये काढूया. तर याच कढईमध्ये मी इथं अर्धा चमचा जिरे टाकत आहे आणि अर्धा चमचा धने. तर हे पण आपल्याला कलर चेंज होईपर्यंत मीडियम गॅस करून भाजून घ्यायच्यात. तर धने आणि जिरे पण भाजून झालेले आहेत. तर आता हे प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. जे काही साहित्य लागतं ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून रेसिपी करताना तुम्हाला इझी जाईल. तर हे याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकते. तिखट तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. एकदम बारीक अशी पावडर केलेली आहे. तर हे एका बाउलमध्ये काढते मी. अशा प्रकारे आपली ड्राय चटणी तयार आहे. तर ही चटणी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर बनवू शकता. त्याच्यानंतर ना मी इथं एक मॅगीचं पॅक घेतलेलं आहे. तरी जवळपास काही ठिकाणी दहा रुपये पंधरा रुपये अशा प्रकारे भेटती. तर त्यामधलाच एक मॅगीचा पॅक आहे. दोन चमचे रवा, दोन चमचे बेसन टाकायचं आहे आणि याच्यामध्येच मी इथं एकूण अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामधलं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि एकदम बारीक पेस्ट करायची. ज्या प्रकारे आपण डोशासाठी बॅटर बनवतो त्याच प्रकारे बनवायचं आहे. तुम्हाला जर थोडंसं आंबटपणा हवा असेल तर यामध्ये दोन चमचे दहीचा पण वापर करू शकता. तर हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. अर्ध्या ग्लासमधलं राहिलेलं पाणी पण मी इथं मिक्सरच्या जारमध्ये टाकून यामध्ये ॲड करते. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त पण होऊ शकतं. तर याच बॅटरमध्ये आपण चवीसाठी अगदी चिमूटभर मिठाचा वापर करायचा आहे, कारण ऑलरेडी मॅगीमध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे शक्यतो तर कमीच वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे हे बॅटर राहिलं पाहिजे. तर आता डोसा करण्यासाठी तवा एकदम कडकडीत गरम करायचा आहे, तरच डोसा चिटकत नाहीये. गॅस लो फ्लेमवरती ठेवून पाणी टाकून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तेल टाकून पुसून घ्यायचं आहे आणि आपलं जे बॅटर आहे त्यामधलं मी इथं दोन चमचे टाकते. गॅस पूर्णपणे लो फ्लेमवरतीच ठेवायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा डोसा चिटकत वगैरे असेल तर एक दोन चमचे अजून बेसनचा वापर केला तरीही चालेल, कारण त्याच्याने चिकटपणा येतो आणि टेस्टला खूप छान होतो. तर तेल लावून झालेलं आहे. त्याच्यानंतर ना आपण तयार केलेली चटणी टाकूया. मॅगी मसाल्यामध्ये जो मसाला येतो तो मसाला टाकलेला आहे आणि एक तीन ते चार मिनटं एकदम लो फ्लेमवरती तवा इकडे तिकडे करत आपण हा डोसा चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत.
तर याच्या आधी पण मी डोशाचे रेसिपी टाकलेले आहेत वेगवेगळे, ते पण एकदा नक्की बघा. तर अशा प्रकारे बघू शकता कुरकुरीत असा आपला dosa तयार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की.